साहित्यिक व कवींना सरकारविरुद्ध लेखन करून शेतकऱ्यांसाठी एल्गार करण्याची गरज. येथील भारतमाता ज्ञानपीठ संस्थेच्या वतीने आयोजित बेचाळीसाव्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनात बोलताना कवी संमेलनाध्यक्ष मुकुंद वलेकर बोलत होते. माणसाच्या जगण्याला साहित्यातून प्रेरणा मिळते. सध्याच्या धावपळीच्या व धकाधुकीच्या जगात ऊर्जा देणारी कविता निर्माण झाली पाहिजे. त्यांनी असेही उद्गार काढले की विट्यात रघुराज मेटकरी यांनी साहित्य पंढरी फुलवली आहे. शेतकऱ्यांसाठी साहित्यिकांनी, कवींनी सरकारविरुद्ध विद्रोही लेखन करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणे आजच्या काळाची गरज आहे. शेतकऱ्यांसाठी वेगळे अर्थसंकल्प सरकारने साजरे करावे यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. माननीय प्रदीप पाटील म्हणाले, भालचंद्र नेमाडे यांच्यानंतरचा सामाजिक परिस्थितीवर लिखाण करणारा मोठा साहित्यिक विट्याच्या संमेलनात व्यासपीठावर आला ही एक मोठी गोष्ट आहे. कवी म्हणजे श्वास, जनसामान्यांचा मनाचा आवाज. कविता म्हणजे मोत्यांची रास, समाजाच्या सामाजिक परिस्थितीचा खंबीर आवाज. विट्याच्या संमेलनात कवी घडतो. प्रमुख पाहुणे हनुमंत पाटील म्हणाले की विट्याचे साहित्य संमेलन हे विटेनगरीचे नाव इतिहासात नोंदवेल. आज झालेल्या संमेलनात एकशे दहा कवींनी कविता सादर केल्या. यावेळी सुप्रसिद्ध साहित्यिक पद्मश्री पु ल देशपांडे पुरस्कार जाहीर झाले. पु ल देशपांडे यांच्या नावाने विटा येथे बेचाळीसाव्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनात पद्मश्री पु ल देशपांडे साहित्यरत्न पुरस्कार मुंबईचे साहित्यिक डॉक्टर देविदास पोटे यांना व पद्मश्री पु ल देशपांडे मुक्तांगण आदर्श शिक्षकरत्न पुरस्कार पुणे विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर संदीप सांगळे, प्राध्यापक डॉक्टर प्रकाश दुकळे शिराळा व प्राध्यापक डॉक्टर संभाजी पाटील लातूर यांना पद्मश्री पु ल देशपांडे मुक्तांगण आदर्श शिक्षकरत्न पुरस्कार तसेच गोविंद काळे प्रतिष्ठान यांच्या वतीने पिताश्री ज्ञानोबा बापू काळे साहित्य पुरस्कार प्राध्यापक मुकुंद वलेकर सांगोला यांना व मातोश्री हौसाबाई ज्ञानोबा काळे साहित्य पुरस्कार रघुराज मेटकरी विटा यांना देण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक रघुराज मेटकरी यांनी केले. सूत्रसंचालन चंदना तामखेडे आणि नाझनीन शिकलगार यांनी केले, तर आभार रेणुका पवार यांनी मानले.